जिल्हाधिकारी किरण पाटील यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण संपन्न. देशाच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आज बुलढाणा येथील जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहण झाल्यानंतर मान्यवरांना पोलीस प्रशासनाच्या वतीनं सलामी देण्यात आली. यावेळी बोलताना जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी नागरिकांसाठी सुरू करण्यात आलेल्या विविध शासकीय योजनांची माहिती यावेळी दिली आहे. यावेळी बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड, जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने, मुख्य कार्यकारी अधिकारी सुनील जंगम उपस्थित होते. आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, बुलढाणा.
राज्य गुणवत्ता यादी क्रमांक 7, इयत्ता 5वीचा विद्यार्थी चिरंजीव श्रीमती सरोजी दामजीबाई. यादी क्रमांक 7, इयत्ता 8वी, ज्ञानपीठ खामगाव. राज्य गुणवत्ता यादी क्रमांक 12 देत आहे. यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक विद्यार्थ्यांसाठी शालेय शिक्षणासोबत राबविण्यात येत आहे. या टीम पुष्पा कोळी मुख्याध्यापिका व त्यांची टीम. त्या ग्रामपंचायतींना प्रशस्तीपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरव.